लब्बैक फाउंडेशन यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. हुपरी तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्य करणारे लब्बैक फाउंडेशन यांच्या वतीने 10वी 12वीमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम वाळवेकर नगर येथील नेमिनाथ वाळवेकर हॉल इथं घेण्यात आला. यावेळी विद्यार्थी व त्यांचे माता-पिता मोठ्या संख्येने हजर होते. लब्बैक फाउंडेशनने कोरोना काळ असो, महापूर असो, सर्वच वेळी सामाजिक कार्य करत असतात. त्याचे विशेष कार्य म्हणजे या फाउंडेशनने 30 कुटुंब दत्तक घेतलेली आहेत. तसेच आपण समाजाचंही देणं लागतो या भावनेतून हे फाउंडेशन सतत समाजातील तळागाळातील गोरगरीब जनतेस सदैव मदत करत असतात. त्यांचाच एक भाग म्हणून 10वी 12वीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूरचे हाजी कादर मलबारी होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी हुपरीतील वकील इरफान संधी, डॉक्टर फिरोज गुडुबाई, रेंदाळ गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य मेहबूब मुजावर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शक म्हणून प्रोफेसर मौला शेख यांनी विद्यार्थ्यांना व त्यांच्या माता-पित्यांना विशेष मार्गदर्शन केले. तसेच त्यांनी फाउंडेशनने केलेल्या कामाची स्तुती केली. या कार्यक्रमाच्या वेळी फाउंडेशनचे अध्यक्ष हाफिज इर्शाद शेख मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सादिक नदाफ यांनी केले. यावेळी हाजी कादर मलबारी, प्रोफेसर मौला शेख, वकील इरफान संधी, डॉक्टर फिरोज गुडुबाई, रेंदाळगावचे ग्रामपंचायत सदस्य मेहबूब मुजावर, असगर खान पठाण, वसीम नदाफ, फाउंडेशन संचालक आरिफ कलावंत, अल्ताफ शेख, शहानूर कलावंत, विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.